श्री अर्जुनेश्वर देवाच्या यात्रेस गुरुवारपासून प्रारंभ. अर्जुनवाड येथे विविध कार्यक्रमाचं आयोजन. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथील श्री अर्जुनेश्वर देवाची यात्रा गुरुवारी 20 मार्च ते शनिवारी 22 मार्चपर्यंत होणार आहे. गुरुवारी 20 मार्च रोजी सकाळी 8 ते 9 वाजेपर्यंत चौकडा वाद्य अभिषेक, यात्रेचं उद्घाटन राजश्री जाधव सोनी व श्रींचा अभिषेक आप्पासाहेब कदम यांच्या हस्ते होणार आहे. गुरुवारी 20 मार्च रोजी सकाळी 11 वाजता महाप्रसाद होणार आहे.
गुरुवारी 20 मार्च रोजी रांगोळी स्पर्धा पुरुष व महिला गटात होणार आहे. रात्री 9 वाजता दणका अप्सरा महाराष्ट्राची हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. शुक्रवारी 21 मार्च रोजी सकाळी 10 वाजता सायकल स्पर्धा लहान गट व मोठा गटात होणार आहे. मॅरेथॉन स्पर्धा लहान गट व मोठा गटात होणार आहे. तसेच अडथळा सायकल स्पर्धा उद्घाटन होणार आहे. शनिवारी 22 मार्च रोजी रात्री वैभव डान्स म्युझिकल नाईट हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. शनिवारी 22 रोजी सकाळी 8 वाजता श्रींचा नैवेद्य, श्रींची भव्य पालखी मिरवणूक होणार आहे. या मिरवणुकीचे उद्घाटन गजानन करे व सुरेश गायकवाड यांच्या हस्ते होणार आहे. पालखीसोबत प्रसाद वाटप वारेटेक ग्रुप आणि दुर्गामाता मंडळ अर्जुनवाड यांच्याकडून होणार आहे. रात्री ऑर्केस्ट्रा झंकार बीट्स हा मनोरंजनाचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर, प्रमुख पाहुणे दत्त समूहाचे अध्यक्ष गणपतराव पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, माजी आमदार उल्हास पाटील, ॲडव्होकेट के.सी. दुधगावे, शिरोळचे माजी नगराध्यक्ष अमरसिंह पाटील, स्वाती सासने, कविता चौगले, पृथ्वीराज जाधव, रघुनाथ पाटील गुरुजी, अनिल उर्फ सावकार मादनाईक, धनाजी चुडमुंगे, प्रमुख उपस्थितीत ॲडव्होकेट प्रमोद पाटील, विजय सूर्यवंशी, नंदाताई खोत, सरपंच संतोष पाटील, उपसरपंच सचिन कांबळे, पोलीस पाटील संजय पाटील, तंटामुक्त अध्यक्ष नंदकुमार पाटील, विकास पाटील, शेती अधिकारी श्री शैल्य हेगांना, महानकार्य संपादक विजय पवार, विनोद पाटील, बाळासाहेब पाटील, ॲडव्होकेट राजेंद्र कागवाडे, ॲडव्होकेट नंदकुमार मेडशिंगे, ॲडव्होकेट मोहन खोत, ॲडव्होकेट धनाजी पाटील, सुनील सावंत, पत्रकार गणेश शिंदे, कृष्णात हेगांना, राहुल डोंगरे, राहुल मांगुरकर, अमर नलवडे उपस्थित राहणार आहेत. ग्रामपंचायत सदस्य शंकर उर्फ संतोष दुधाळे, सदस्य विश्वनाथ कदम, परसराम बागडी, रमेश बसरगे, स्वाती कोळी, शोभा डोंगरे, संगीता चौगले, भारती परीट, शोभा कोळी, अर्चना थोरात, शिवाजी म्हैशाळे, राजेंद्र अंकलखोपे, अमोल चौगले, विलास पाटील, सिद्धू पाटील, प्रकाश महाडिक, बाळासाहेब पाटील, सुरेश चौगले, विशाल अकिवाटे, प्रज्ञा महाडिक, राजश्री चौगले, अपर्णा कांबळे, लता कांबळे, उदय मेडशिंगे, प्रताप कळंत्रे, गजानन करे, संजय यादव, सूरज लिगाडे, सतीश हेगांना, दिलीप गायकवाड, सतीश मगदूम, नारायण चौगले, दत्तात्रय सूर्यवंशी, उद्धव मगदूम, संभाजी मोरे, शिवाजी कोरे, विठ्ठल दुधाळे, संजय झांबरे, अशोक पाटोळे, रमेश झांबरे, कुबेर चौगले, हेमंत कांबळे, किरण कांबळे, यात्रा कमिटी अध्यक्ष शिवगोंडा पाटील, उपाध्यक्ष महेश सूर्यवंशी, खजिनदार प्रदीप चौगले सावकर तसेच मंडळाचे सर्व सदस्य, सभासद, गावातील नागरिक, भक्तगण, ग्रामपंचायत तलाठी ऑफिस, सर्व संस्थांचे पदाधिकारी यांचे विशेष सहकार्य लाभणार आहे. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.